लाडके काकाजी, तसेच तुम्ही सर्वजण, आज समाजाचा बघण्याचा एक दृष्टिकोन आमच्याकडे फारसं वेगळा आहे. बरेच समाजाने आम्हाला नावं दिलेली आहेत. आमची स्वतःची नावं असताना सुद्धा आम्हाला समाजाने नावं दिलेली आहेत. किन्नर, चक्का, हिजडा असो, ते समाजाचा विषय आहे. पण मला फारसं काही बोलायचं नाही आहे या विषयावर, तरी सुद्धा मी बोलते आज इथे. दिवस आणि रात्र याचा काहीही संगम नसताना, काहीही ताळमेळ नसताना सुद्धा माझे गुरु दिवसभर आदमापूर सारखा देवालय आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, तिथं दिवसभर ते लोकांकडे मागत असतात आणि लोकांनी दिलेले आणि जमा केलेले पैसे त्या शैक्षणिक क्षेत्रासाठी म्हणजे शिक्षणासाठी खर्च करतायत. कारण त्यांना सुद्धा असं वाटते की आपण सुद्धा एक शिक्षणाचं काहीतरी मोल व्हावं आणि आपलं सुद्धा काहीतरी कार्य असावं शिक्षणासाठी, म्हणून ते तसं करतायत. आणि सांगण्यात मला इतका आनंद होतो की माझ्या गुरूंनी सुद्धा माझी स्वतःची घरची परिस्थिती नसताना सुद्धा मला अजूनपर्यंत शिकवतायत आणि शिकवतायत. त्यांना असं वाटतं की स्वतःची परिस्थिती नसताना स्वतःला शिकता आलं नाही, त्यांना सुद्धा इच्छा होती फार शिकण्याची, ते सुद्धा शिकले, पण उच्च शिक्षण घेता आलं नाही स्वतःची परिस्थिती नसताना. स्वतःची परिस्थिती नव्हती म्हणून त्यांनी आज मला इथं शिकवलं आणि इथपर्यंत पोहोचवलंय. याचा मला फार आनंद होता. आणि अशा गुरूंचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे असताना मला कशाचीही चिंता नाही आणि कशालाही भ्यायची गरज नाही असं वाटतं. सांगायचा उद्देश एवढाच आहे की ट्रान्सजेंडर म्हणजे काय हे अजून कुणालाही माहित नाही. ट्रान्सजेंडर म्हणजे काय? एखादा मुलगा, एखादा बॉय बॉय म्हणून जन्माला येतो, पण त्याचे हार्मोनियम सगळे, फिलिंग सगळे एखाद्या स्त्रीची म्हणजे एखाद्या गर्लचे असतात. हा ट्रान्सजेंडरचा प्रकार आहे. भावना समजून घ्या, नाहीतर एक एक लोक येतात आणि आमच्याजवळ विचारतात, तुम्हाला असं कपडे घालायला का आवडतं, तुम्हाला असं साडी नेसायला का आवडतं, तुम्हाला असं स्त्रियांसारखं वागायला का आवडतं? नाही ना, प्रत्येकाची भावना आणि प्रत्येकाचं मन वेगळं असतं ना, ते समजून घेतलं पाहिजे. एखाद्या स्त्रीमध्ये एखादा पुरुष लपलेला आहे आणि एखाद्या पुरुषामध्ये एखादी स्त्री लपलेली आहे. हा जो संगम आहे तो सगळ्यांनी जाणून घ्यायचा आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आज ते एवढ्या मोठ्या व्यासपीठावर आले, आम्हाला सांगायचं नाही की आम्ही इकडे एवढं दिलंय तेवढं दिलंय म्हणून काही बोलायचं आम्हाला काही बोलायचं नाही.
क्या बात है,
आयुष्यात काहीतरी नसावं असं मला वाटतं की आज कुठेतरी द्यावा आणि लोकांनी आमचा सत्कार, नाही, इथपर्यंत नाही. फक्त आमचं समाजासाठी योगदान काहीतरी असावं आणि समाजाने आपल्याला आपला घटक म्हणून मानावं.
वा वा.
एवढीच आमची इच्छा आहे, दुसरी याच्या पलीकडे काही इच्छा नाही.
आज मी पोलीस भरतीसाठी गेले 2 वर्षे ट्राय करते. मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर असे तीन कॉलम काढले सरकारने. मेलसाठी जागा काढल्या, फिमेलसाठी जागा काढल्या, पण ट्रान्सजेंडरसाठी एकही जागा निघली नसेल त्यांच्यामध्ये. का निघली नाही? आम्हाला सुद्धा वाटतं आम्ही एखादा अधिकारी असो. मला सुद्धा वाटतं मी एखादा दंडाधिकारी अधिकारी असावी. मला सुद्धा वाटतं मी PSI असावी. मला सुद्धा वाटतं मी टीचर असावी. प्रत्येक क्षेत्रात मला सगळीकडे सगळीकडे काम करायला आवडेल. मला इंग्लिश बोलता येत नाही का? खूप चांगलं इंग्लिश बोलता येतं. अनेक भाषा बोलता येतात मला. पण ते अजून आम्हाला समाजाने दिलं नाही, कारण समाजाचा बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा होता. आता समाजाचं असं म्हणणं असतं की बाबा, एखादी किन्नर आक्रोश करते, एखादी किन्नर ती कसं पाहिजे तसं बोलते, पण ती तसं का बोलते ह्याच्या पाठीमागचा उद्देश कधीच कोणी जाणून घेतला नाही का? अजूनपर्यंत समाजाने आमच्यावर अत्याचार करू दे, त्याचंही काय म्हणणं नाही आम्हाला, त्याचंही आमचं काहीच म्हणणं नाहीये. पण फक्त माझी एवढीच इच्छा आहे की समाजाने आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा ठेवावा. आम्ही सुद्धा समाजाचा एक घटक आहोत, आम्ही सुद्धा तुमचेच आहोत, तुमचेच आहोत म्हणून आमच्याकडे बघावं. अनेक वेळा मी रस्त्याने जात असते तेव्हा मला बरेच जण विचारतात की बाबा हा, तू का पैसे मागते? तेवढी क्वालिफिकेट आहेस तू, एवढी शिकलेली आहेस तू, कॉम्प्युटर क्लास झाले, सगळं झाले, तरी सुद्धा तू का मागतेस? आणि ज्यावेळेस मी तुमच्याकडे मागायला गेले त्यावेळेस तुम्ही दिला नाहीत म्हणून मी मागते ना. जर तुम्ही दिला असता तर मला मागायची पाळी म्हणजे पद्धतच आली नसती, माझ्यावर वेळच आली नसती ती कधी, असं मला म्हणायचं आहे. आणि आज या ठिकाणी माझे गुरु माझ्यासाठी बरेचसे प्रयत्न करतायत आणि ते अनेकांसाठी प्रयत्न करतात. मीच म्हणून नाही की माझ्यासारखे अनेक विद्यार्थी असतील किंवा समाजातले अनेक विद्यार्थी असतील, त्यांचं असं म्हणणं आहे की स्वतःला शिकता आलं नाही म्हणून इतरांना शिकवूया, म्हणून ते दिवसाचं रात्र करून मागून 1-1, 2-2 लाख रुपये कसं आपल्याला झेपतील असं प्रत्येक शाळेला त्यांचं दान किंवा शाळा इमारत उभा करण्यासाठी. आणि आम्हाला एवढंही आनंद वाटतो की आम्ही शिवम प्रतिष्ठानचा एक कुठला तरी भाग आहोत.
क्या बात है!
फार मोठा एक छोटासा भाग होतो शिवम प्रतिष्ठानचा आणि फार आनंद होतो. आणि माझ्या गुरुच्या कार्याला तुमच्या सर्वांचे तसेच आशीर्वाद राहावे, तसेच तुमचे पण राहावे, हीच इच्छा मी व्यक्त करते आणि थांबते.